वृद्धत्वाचा अपमान, सून सासऱ्याच्या संबंधाची धक्कादायक कहाणी. लोक काय करतील हे सांगणं आता खरंच कठीण झालं आहे. ज्यावेळी जपमाळ घ्यायची असते त्यावेळी काही वृद्ध व्यक्ती असे काही वागतात की आयुष्यभर कमावलेला सन्मान एका क्षणात धुळीस मिळतो. आजची घटना मन हेलावून टाकणारी आहे. जे नातं आदराचं असायला हवं तिथे वासनाचं सावट पसरलं आणि सुरू झाला एक घृणास्पद खेळ सून आणि सासऱ्यामधला. या नात्याचं जे काही विकृत रूप समोर आलं ते ऐकून तुम्हालाही संताप आल्याशिवाय राहणार नाही. हा खेळ शेवटी कसा संपला, कोणाचा पराभव झाला आणि समाजाने काय धडा घेतला पाहिजे, हे सगळं आपण सविस्तर पाहणार आहोत. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशाच थरारक सत्यकथा आणि समाजाला डोळे उघडणाऱ्या स्टोरीज आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो. दशा नावाच्या तरुणीचे दोन हजार एकोणावीसमध्ये प्रशांत नावाच्या तरुणाशी लग्न झाले. लग्न झाल्यानंतर दशा आणि प्रशांत यांच्या संसाराला सुरुवात झाली. प्रशांत हा कामानिमित्त शहराच्या बाहेर जायचा, त्यामुळे दशा ही घरी तिच्या सासूसह थांबायची. सासू आणि सासरे हे दोघंही वयस्कर झालेले होते, त्यामुळे त्यांची सेवा करण्यात दशा वेळ घालवत होती. आता पती सकाळी गेल्यानंतर घरातील सर्व करण्यासाठी दशाला वेळ लागायचा. त्यानंतर रात्री प्रशांत आल्यानंतर पुन्हा दशाच्या अंगावर स्वयंपाक करण्याचा ताण पडायचा. एका बाजूने सासूचे आजार पण होते, त्यामुळे त्यांना रात्री अपरात्री सेवा पुरवण्याची जबाबदारी दशावर होती. ज्या पद्धतीने दशा सासूची सेवा करत होती त्याच पद्धतीने सासऱ्यांना देखील त्यांची सेवा करावी वाटत होतं. दशा ही तरुण होती, त्यामुळे तिने सासऱ्याचे पाय दाबून देणे, पाठ चोपणे अशा प्रकारचे काम करण्यास सुरुवात केली. पती नोकरीला गेला की दशा सासू सासऱ्यांच्या सेवेत व्यस्त होऊ लागली. काही कालावधी निघून गेल्यानंतर दोन हजार वीसच्या दरम्यान दशाच्या सासूचा आजारामुळे मृत्यू झाला. आता घरातील एक वृद्ध व्यक्ती निघून गेल्यामुळे एक ताण दशाच्या मनावरील कमी झाला होता. घरामध्ये पती प्रशांत आणि सासरे हे दोघे होते. सासऱ्यांचे वय झाले असले तरी त्यांना कोणत्या आजाराने आत्तापर्यंत ग्रासले नव्हते, त्यामुळे ते ठणठणीत होते. सासू निघून गेल्यामुळे घरात दशा ही एकमेव महिला राहिली होती. दशाचा पती जेव्हा कामावर निघून जाऊ लागला त्यावेळी सासरे आणि सून हे दोघे घरी थांबायचे.
त्यावेळी सासऱ्यांनी पुन्हा दशाकडे त्याच्या सेवेत राहण्यास सांगितले. मात्र सासू होती तोपर्यंत दशाला संरक्षण होतं. मात्र सासू गेल्यानंतर दशाचे सासरे दशाला वेगळ्या नजरेने पाहू लागले होते. पाय चोपण्याच्या निमित्ताने जेव्हा दशा त्यांच्या जवळ जायची त्यावेळी गैरवर्तन करून सासरे दशाला जवळ घ्यायचा प्रयत्न करू लागले. दशा जेव्हा तिच्या बेडरूममध्ये बसायची त्यावेळी त्या रूममध्ये जाऊन तिच्या अंगाला स्पर्श करायचा प्रयत्न करायचा. सुरुवातीचे काही दिवस दशाने सासऱ्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न केला, परंतु दिवसेंदिवस सासऱ्याचा वाढत असलेला त्रास दशाने पती प्रशांत याच्या कानावर घालण्याचा प्रयत्न केला. तेव्हा प्रशांत याने दशाला शिव्या देण्यास सुरुवात केली. ज्या पद्धतीने वडील सांगतात त्या पद्धतीने त्यांचं ऐकत जा, असे जेव्हा प्रशांत पती म्हणू लागला त्यावेळी दशाने आश्चर्य व्यक्त केला. परंतु महिला म्हणून दशाने प्रशांत जे काही म्हणत होता तेवढं ऐकून घेतलं. मात्र सासऱ्याला काही तिने जवळ येऊ दिलं नाही. सासऱ्याने दशाला वेगवेगळ्या प्रकारे जाळ्यात ओढण्याचा प्रयत्न केला, मात्र दशा काही जवळ गेली नाही. पतीला दशा वारंवार सांगत होती, मात्र पतीने काही ऐकलं नाही. शेवटी पतीने दशा सासऱ्याला विरोध करते म्हणून मारहाण करायला सुरुवात केली. तर सासऱ्याने दशा बरोबर गुपचूप संपर्क करून तुला मी चाळीस हजार रुपये देतो, मात्र तू मला सर्व काही करू दे असं म्हटलं. आता मात्र दशाच्या डोक्यात संताप पडला. त्यानंतर तिने पती प्रशांत आणि सासरे यांच्या त्रासाला कंटाळून नवी मुंबई सोडून माहेरी जाण्याचा निर्णय घेतला. दशा माहेरी गेल्यानंतर तिने माहेरी काही सांगितलं नाही. एक महिना दशा ही माहेरी राहिली. त्यानंतर सासरे आणि पती हे दशाला आणण्यासाठी माहेरी गेले. त्यावेळी सासऱ्याने दशाला एकटे बोलायचे असल्याचे माहेरच्या लोकांना सांगितले. त्यानुसार सासरे हे दशाला घेऊन एका रूममध्ये गेले. त्या रूममध्ये गेल्यानंतर त्यांनी दशाला समजवण्याचा प्रयत्न केला, मात्र दशा ऐकत नाही हे पाहून तिच्या अंगावर हात फिरवण्यास सुरुवात केली. त्यावेळी दशाने जो काही प्रकार रूममध्ये झाला त्याची व्हिडिओ शूटिंग काढून घेतली, कारण पतीलाही त्याचे वडील असे काही करणार नाही असं वाटत होते. त्यानुसार पत्नीने सासरी जाण्यास नकार दिला. सासरे आणि दशा हे दोघेही घरच्या बाहेर आल्यानंतर दशाने सासरी येण्यास विरोध केला. त्यामुळे पती प्रशांत आणि सासऱ्याने दशाला जीवे मारण्याची धमकी दिली. दशाच्या घरचे सर्व लोक समोर असताना अशा प्रकारची धमकी दिल्यामुळे सर्व घाबरून गेले. पती सासरे हे नवी मुंबई या ठिकाणी निघून गेले. त्यानंतर सासऱ्याने दशाला फोन करून अश्लील मेसेज पाठवण्यास सुरुवात केली.
आता मात्र दशाने सासऱ्याला धडा शिकवायचा म्हणून पोलीस ठाणे गाठले. पोलीस ठाण्यात गेल्यानंतर सासऱ्याबरोबर काढलेला व्हिडिओ पुरावा म्हणून दशाने सोबत जोडला. त्यानुसार पोलिसांनी दशाचे पती आणि सासरे त्यांच्याविरुद्ध छळ गुन्हेगारीसाठी बळाचा वापर आणि तीनशे बावन्न कलमानुसार गुन्हा दाखल केला. या प्रकरणी आता पुढील तपास पोलीस करत आहेत. मात्र सासऱ्याचे वय झालेले असताना त्याने ज्या पद्धतीने सुनाकडे मागणी केली होती त्यामुळे संताप व्यक्त होत आहे. पैसे दिल्यानंतर सून समजून घेईल असे सासऱ्याला वाटले, पण सुनेने सर्व करण्यास नकार दिला आणि सासऱ्याचा संताप वाढला. त्यामुळे सुनेने जे पाऊल उचलले त्यामुळे सासरे आणि पतीला जेलची हवा खावी लागली. त्यामुळे वय किती झाले यापेक्षा आपल्या डोक्यात अक्कल किती हे लक्षात आले पाहिजे, अन्यथा अशा प्रकारे गुन्हा होण्यास वेळ लागत नाही. या धक्कादायक घटनेबद्दल तुमचं मत काय खाली कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच खऱ्या घटनावर आधारित गुन्हेगारी कथा पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा. खोटं कितीही वेळ चाललं तरी शेवटी उजेडात येतं ते फक्त सत्यच.